दीवानी बनी है राधा, दीवानी बनी है, दीवानी बनी है राधा, दीवानी बनी है, गोरे रंगो बिना राधा दीवानी बनी, गोरे रंगो बिना राधा दीवानी बनी, गोरे रंगो बिना राधा दीवानी बनी, दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, दीवानी बनी है राधा दीवानी बनी है राधा दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, गोरे रंगो बिना राधा दीवानी बनी, गोरे रंगो बिना राधा। राधा का रंग रूप मोहन को भाई, राधा का रंग रूप, राधा का रंग रूप, राधा का रंग रूप मोहन को भाई, गिरिधर का प्यार राधा अंगन की छाई, गिरिधर का प्यार राधा, गिरिधर का प्यार राधा, गिरिधर का प्यार राधा अंगन की छाई, पैरों के घुंघरू साथ में डाले, पैरों के घुंघरू, पैरों के घुंघरू, पैरों के घुंघरू साथ में डाले, कानों की बाली राधा नाक में डाले, कानों की बाली राधा, कानों की बाली राधा, कानों की बाली राधा नाक में डाले, दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, गोरे रंगो बिना राधा दीवानी बनी, गोरे रंगो बिना राधा।
आंखों का काजल माथे पे लगाया, आंखों का काजल आंखों आंखों का आंखों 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 का काजल माथे पे लगाया, माथे का कुमकुम राधा आंखों में लगाया, माथे का कुमकुम राधा माथे का कुमकुम राधा माथे का कुमकुम राधा आंखों में लगाया. मोर मुकुट पीतांबर सोहे, मोर मुकुट पी मोर मुकुट पी मोर मुकुट पीतांबर सोहे, राधा का प्यार देखे मेरा मन मोहे, राधा का प्यार देखे, राधा का प्यार देखे, राधा का प्यार देखे मेरा मन मोहे. दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, गोरे रंग को बिना राधा दीवानी बनी, गोरे रंग को बिना राधा, गोरे रंग को बिना राधा. आ दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, दीवानी बनी है राधा दीवानी बनी है राधा दीवानी बनी है राधा दीवानी बनी है, गोरे रंग को बिना राधा दीवानी बनी, गोरे रंग को बिना राधा, गोरे रंग को. आहा आहा आहा.
पाच घुंगरुट्यांची नावं जरी ऐकली मस्तक बधीर होत. का होऊ नये? प्रत्येक वेळी क्षणोक्षणी या कौरवेश्वरांना दोषी ठरविण्यासाठी तत्पर ठरले.
स्वतः काही ना काही अपराध करून अपराधाचा प्रत्येक वेळी खापर या कौरवेश्वरांच्या माती त्यांनी फोडिलं. म्हणूनच हे कौरवेश्वर या हस्तिनापूरचे कुणी नाही हे सांगण्यासाठी आम्ही प्रत्येक वेळी तत्पर ठरलो, पण नाही नाही प्रत्येक वेळी हे कौरवेश्वर दोषी. केव्हा एकदा त्या पाच भुंगुरट्यांचा शेवट करतोय, केव्हा एकदा हस्तिनापुरातून त्यांचा नामो निशाण मिटवितोय. असंच या सुयोधनाला झालाय आणि त्याची योग्य ती वेळ पाहूनच या पाच पांडवांना जगत सौख्यापासून नष्ट करीन. पण नाही, प्रत्येक वेळी सहाय्यभूत ठरणारा त्यांना तो गोपाल कृष्ण, तो गोपाल कृष्ण आहे. म्हणून हे पाच पांडव आहे. पण एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी हा गोपाल कृष्ण तुमच्या समोर असेल त्या दिवशी काळ या सुयोधनाची आहे. नाही तुम्ही माझ्या हातातून वाचू शकत नाही, या विश्वात तुम्ही तुमचं अस्तित्व दाखवू शकत. प्रत्येक वेळी कुकर्म करून या कौरवेश्वरांना दोषी ठरविणारे तुम्ही एक ना एक दिवस या जगासमोर तुमचा खरा स्वरूप दाखवीन. त्याच वेळी सुयोधन म्हणून सांगेल, राज दरबारी पावलं पडली पण मन मात्र अस्थिर होत आहे. याचं मुळाशी कारण जर काय असेल तर प्रत्येक वेळी आमचा माझा परममित्र अंग देशाचा ज्याला राजा बनला तो अंगराज कर्ण नित्यशः गाठी भेटी आमच्या होता आणि म्हणून प्रत्येक वेळी हितगुज साधण्यासाठी मी तत्पर ठरतोय. आणि म्हणूनच जेव्हा त्याच्या भेटीपर्यंत नाटकसिंह आमचे मित्र सचिन भोगले आणि बाबू परब त्याचकडून माझ्याकडे कोणाचा गौरव करण्यासाठी लहान मुलांचा शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आले. सचिन भोगले आणि बाबू परब यांच्या मुलाच्या म्हणून संयुक्त दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं या माणसाला केवळ कर्णाच्या भेटीसाठी येतो.
आहा सिंहासनी मनाच्या अभिषिक्त तूच राजा, सिंहासनी मनाच्या अभिषिक्त तू राजा, हृदयात ते रवराला, मानस दीप माझा, हृदयात ते रवराला, मानस दीप माझा, तव संगती सुखाचे, तव संगती सुखाचे, सम्राट मी रुजावे, अहिनीत लोचनानी वाटे तुला अहिनीत लोचनानी वाटे तुला अनिवार ओढतानी, अनिवार ओढतानी, त्याला रुढी जगावे, अहिनीत लोचनानी वाटे तुला वाटे तुला वाटे तुला.
अरे वा, सभोवर पसरलेला माझा कलिंग देश म्हणजे भूतलावर अवतीर्ण झालेला एक स्वर्गच म्हणावा लागेल. आणि अशा या पुण्यभूमीच्या ठिकाणी राजा चंद्रवर्मा याचा जन्म झालाय. लाखाचा पोशिंदा म्हणून त्या रत्नगिरी सिंहासनावर मी विराजमान झालोय. सकल प्रजाजना न्याय देतोय. न्यायाचा तराजू माझ्या हाती असल्या कारणानं ही लाख प्रजा माझ्या नावाचा जय जयकार करते. प्रत्येकाच्या मुखाचे मुखोद्गार निघताय. राजकर्ता असावा तर राजा चंद्रवर्मासारखा. अशा तऱ्हेचे मुखातून काय ऐकल्यावर खरोखर समाधान वाटतंय. पण सुज्ञ प्रजाजन, मी कोणी मोठा नाही. माणूस म्हणून या पृथ्वीतलावर जन्माला आलोय आणि माणूस म्हणून या इहलोकाची यात्रा संपवून मी परलोकी जाणार आहे. राहता राहणार ते का तर या जगाच्या आसमंतात माझ्या कीर्तीचा ध्वज तो सदैव फडकत राहावा याच्यासाठीच माझा खटाटोप आहे. आजपर्यंत जनतेच्या सुखासाठी मी वावरतोय. त्या वास्तवाच्या अधिकारा प्रयत्नाच्या कासरीच्या विकासाकडे मी झेप घेतली आहे. ती माझ्या जीवनातली जीवनविद्या होय आणि तीच जीवनविद्या माझ्या जीवनात मी संपादन केले म्हणून या कलिंग देशाच्या रत्नगिरी सिंहासनावर मी विराजमान झालोय.
सकल प्रजाजन न्याय देत आहे. पण हे भगवंत, बुद्धी देता तू परमेश्वर आहे. बुद्धीचा वापर करणं हे प्रत्येकाच्या हाती आहे. जी बुद्धी परमेश्वरा दिली ती कशासाठी असेल तर गोरगरीब जनतेच्या संसारासाठी. माझ्या गोरगरीब जनतेचा जर संसार सुखी झाला असेल तर राजा म्हणून सांगण्याचा अधिकार मला पोचते, नसेल तर राजा म्हणून सांगण्याचा अधिकार मला कधीही पोचत नाही. आणि तो माझ्या जीवनात प्राप्त कोणी करून दिला असेल तर माझ्या जनसमुदाय. आणि म्हणून भगवंत, या जगातील ज्या जर एवढंच मागतोय, ज्याप्रमाणे धेनू व्याघ्र कोणी सर्प एका कुंडाचा चारा पाणी खातात, त्याप्रमाणे माझी चार वर्णी प्रजा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र एकत्र नांदताय, हे मी माझं परम सौभाग्य समजतोय. देवा, हा एकोपा सनदी ठेवी एवढीच तुझ्या चरणी माझी सविनय प्रार्थना. हे वैकुंठीच्या नारायण, तुझ्या चरणी माझा शतशः प्रणाम, शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. आसमना होय खास, आसमना होय खास, आसमना होय खास, पुरविल जगदीश आस, पुरविल जगदीश आस, सायक या साया, सायक या साया, आसमना होय खास, आसमना होय खास, आसमना. गोरी असे ऋषिकेशी, गोरी असे ऋषिकेशी, विजयी करील आम्हासी, विजयी करील आम्हासी, शंका ना मानीची, शंका ना मानीची, सायक या साया, आसमना होय खास, आसमना होय खास, आसमना. पुरविल जगदीश आस, पुरविल जगदीश आस, सायक या साया, सायक या साया, आसमना होय खास, आसमना होय खास, आसमना. या अखिल विश्वात असणारी मानवता म्हणजे कौतुक आसमिना नाटकळ्या भगवंत गर्भारून बसला. जीवनात एकच ध्यास कशाचा असेल याला कारण चिता आणि चिंता ही दोन जुळी भावंडे. चिता ही मेलेल्या माणसाची राख करते तर चिंता ही माणसाच्या जीवनाचे कोसरे करते. आमचं मन काही क्षण यावेळी चिंतेनं ग्रासतंय, याला कारण आम्ही आमच्या जीवनात जे सुख आमच्या जीवनात पाहायचंय ते कोणाचं असेल तर ते आई वडिलांना कुठल्या गोष्टीचं सुख असेल मुलं ज्यावेळी लहानाची मोठा मोठी होतात, योग्य वयात येतात, त्यावेळी त्यांचा सुखी संसार पाहणं हीच आई वडिलांची खरी इच्छा असते. आम्ही बाप झालो, आमच्या जीवनात पुत्र संतान नसेल, पण कन्या रत्नाचा लाभ झालाय. माझी बाळ चंद्राच्या कलेकडे वाढते. माझी भानुमती योग्य वयात आली आहे. आजपर्यंत प्रत्येक लढीवार मी माझ्या बाळेचे पूर्ण केले, पण असं असताना आमच्या मनानं ठरविलंय, आमचा ठाम निश्चय झालाय आणि तो कोणता असेल तर योग्य वयात आपल्या बाळेचं लग्न करावं. आज सांगेन उद्या सांगेन, पण आमच्या जीवनात आमच्या बोलण्याचं आमची बाळ लक्षात देत नाही. कुठेतरी मनाचा विरंगुळा करण्यासाठी म्हणून काही ना काहीतरी निमित्त साधून आमच्यापासून दूर जात असते. पण आजच्या दिवशी आम्ही मनानं ठरलंय, बाळ आल्याच्या नंतर आपल्या मनाला असणारा रिग्ध तिला बोलून दाखवणं हे बापाचं पहिलं कर्तव्य आहे आणि म्हणून तिची मार्गप्रतिष्ठा करणं गरजेचं आहे.
बालकानाची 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 गीत गोविंद
बाबा, ही आपली लाडकी भानुमती आपल्या पुढच्या आणि पुढच्या चरणी सादर प्रणाम करते बाबा.
हा माझा आशीर्वाद
महाराज, ही सुप्रिया आपल्या देखील चरणी नतमस्तक होते. आपला आशीर्वाद मिळावा हीच थोर जिज्ञासा मनाच्या ठिकाणी.
बाळे, तू सुद्धा मला कोणी परकी नाही.
हम्म.
एकमेकाचा हात धरून तुम्ही चालता, लाडी गोडी म्हणून सर्व काही करता, मग माझ्या बाळेबरोबर तुझाही मान तेवढाच आहे.
हा.
माझ्या पोटच्या पोरीप्रमाणे तू ये.
हा.
अर्थात भानुमती, अगं यावेळी खरोखरच पाहतोय आनंदभरीत झालोय.
बाबा, हो ना,
एकमेकीचा हात कधी सोडत नाही.
नाही ना.
हा
आणि म्हणूनच तर प्रातःकाली उठावं, सच्चिल्ल यशोधरेचं स्नान करावं आणि क्षणाचाही विलंब न करता आमच्या दिवसाची खऱ्या अर्थानं सुरुवात बाबा तुमच्या आशीर्वादानं करावी.
वा
आणि म्हणूनच तर लगबगीनं आम्ही उभय तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो.
वा,
आज तुमचा आशीर्वाद मिळाला, मन एवढं कृतकृतार्थ झालं सांगू.
काय काय सांगायचं?
आणि म्हणूनच तर या तुमच्या आशीर्वादानं आमच्या मनाला जी धन्यता वाटू लागली ना, ही धन्यता कोणत्या प्रकारे व्यक्त करावी हेच आम्हाला कळत नाही.
कशी कोणती?
वाटते आज वाटते आज
अरे वा वा
वाटते आज वाटे दिन शुभदाय,
हा दिवस आपल्या दर्शनाला
वाटे दिन शुभदाय. थोर थोर कुंकुम पाय, थोर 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 कुंकुम पाय. आज वाटते आज वाटते आज सफल हे अजिबाला, सफल हे सफल हे सफल हे अजिबाला श्रम सार्थकी काला, श्रम सार्थकी काला. सफल हे अजिबाला, सफल हे सफल हे सफल हे अजिबाला श्रम सार्थकी काला, श्रम सार्थकी काला. बोध मला बहु सकला, बोध मला बोध मला बोध मला बहु सकला. स्वागता आज वाटते आज वाटे दिन शुभदाय,
आजचा दिवस
वाटे दिन शुभदाय. थोर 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 थोर
अरे म्हणजे एवढी सेवा करणार आणि किती दिवस मिळाला
आज वाटते आज वाटते आज.
धन्य हे पोरीनो, खरंच समाधान वाटलं. समाधानाचे शब्द तुमच्या मुखातून ऐकले, खरोखरच या बापाचं हृदय भरून आलं.